बघा, थांबे वगळून बसचा वेग 54 किलोमीटर प्रति तास आहे आणि थांबे समाविष्ट करून तो वेग 45 किलोमीटर प्रति तास आहे, तर दर तासाला बस किती मिनिटे थांबली असा प्रश्न. समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं लिहा तास अब्लिक मिनिटे आणि इथं लिहा किलोमीटर, दुसरं सेक्शन. या बसचा वेग मूळचा 54 किलोमीटर प्रति तास, याचा अर्थ 60 मिनिटामध्ये अर्थातच एका तासामध्ये ही बस 54 किलोमीटर एवढं अंतर कापते. पण झालं काय की आता थांबे समाविष्ट केले, म्हणजे जिथं बस स्टँड आलं तिथं आता गाडी थांबणार, ही अट. म्हणजे आता एकंदरीत गाडी थांबत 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 जाणार. असं झाल्यामुळं काय, त्या गाडीचा वेग मंदावला, म्हणजे 45 किलोमीटर प्रति तास इतपत आला. प्रश्न, दर तासाला बस किती मिनिटं थांबली? गाडीचा मूळचा वेग आहे 54 किलोमीटर प्रति तास. गाडी एका तासाला 54 किलोमीटर एवढं अंतर कापते. आता हे अंतर आलं 45 किलोमीटरवर. तिला 54 किलोमीटर धावण्यासाठी 60 मिनिटं लागतात. आता थांबे समाविष्ट केल्यामुळं प्रत्येक बस स्टँडवर गाडी थांबत असल्यामुळं त्या गाडीचा वेग मंदावला. तासाभरात गाडी फक्त 45 किलोमीटर एवढी धावत आहे. लक्ष द्या, वेग मूळचा 54, आता थांबे समाविष्ट केल्यामुळं वेग 45 झाला. इथं प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? 54 किलोमीटरसाठी गाडी 60 मिनिटं एवढा अवधी घेते, तर 45 किलोमीटरसाठी आता ती किती अवधी घेते हा प्रश्न मनाशी करायचा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 45चा लेकरांनो 60 सोबत छेदस्थानी 54. बघा, 6 1 6 हे 0 1 वर टाकून द्या. 6 9 54. आता 9 5 45, उरलं काय? 5 आणि 10 यांचा गुणाकार 50. हे मिनिटामध्ये उत्तर आपल्याला मिळालं. हे प्रश्नचिन्हाच्या जागी मांडू. आता हे 50 मिनिटं म्हणजे काय? गाडीचा जो पूर्वीचा वेग होता 54 किलोमीटर प्रति तास, त्या वेगाचा जर विचार केला तर गाडी 50 मिनिटामध्येच हे 45 किलोमीटर एवढा अंतर कापते. मग आता थांबे, प्रत्येक थांब्यावर गाडी थांबली तर गाडीनं किती मिनिटं वेळ थांबण्यासाठी घेतला? उत्तराप्रत जायचं कसं? तर या 60 मिनिटामधून हे 50 मिनिटं वजा करायचे, अर्थात 10 मिनिटं हा तो वेळ आहे प्रत्येक बस स्टँडवर गाडी थांबण्याचा. आणि हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.